करण्याचा, पण तिच्यासाठी खूप महत्वाचा असतो एक किरण आशेचा. आणि असाच आशेचा किरण आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याही आयुष्यामध्ये आणलाय. खरं तर क्षीरसागर साहेब सांगायला खूप अभिमान वाटतो की आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम करत असताना आज शाहू महाराजांच्या नगरीमध्ये महिलांना शौचालयासाठी बाहेर जायला लागायचं, खूप निंदनीय आणि खूप त्रासदायक ही महिलांसाठी गोष्ट होती. पण आदरणीय पंतप्रधानांचा हा विचार बघा, हा संकल्प बघा की फक्त देश उंच पातळीवर नेऊन ठेवायचा नाहीये, तर तळागाळातील लोकांसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम आणि सगळ्यात जास्त म्हणजे महिलांसाठीचा मान सन्मान. आणि सांगायला खूप अभिमान वाटतो की माझ्या प्रभागामध्ये पर हाऊस तीस हजार प्रमाणे आम्ही आठशे सदतीस टॉयलेट्स आज शाहू महाराजांच्या नगरीमध्ये ही अवस्था होती, पण त्या ठिकाणी आम्ही दट्टीमुक्त प्रभाग केवळ आणि केवळ या संकल्पामुळे स्वच्छता अभियानचे आम्ही करू शकलो. तेवढंच नव्हे तर माझ्या घरामध्ये जर मी आज दिवाळीचा लाडू खात आहे तर असाच झोपडपट्टीतल्यांनी सुद्धा खावा हा संकल्प घेऊन मोदी साहेबांनी आनंदाचा शिधा असू दे किंवा दिवाळी शिधा असू दे किंवा रेशनचं धान्य, आज भारतामध्ये कोणही माझ्या देशातला मनुष्य किंवा महिला उपाशी झोपू नये याची तरतूद आज तुम्ही पाहिलं असेल ऐंशी लाख लोकां कोटी लोकांपर्यंत आज रेशन धान्य पोचताय. एक नव्हे अनेक उपक्रमातून सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज खरं तर क्षीरसागर साहेबांनी आणि मंडलिक साहेबांनी महाडिक साहेबांनी परवा सांगितलं की आम्हाला असा फतवा काढलेला आहे मोदी साहेबांनी की घराला सुद्धा महिलेचं नाव लागलं पाहिजे आणि मग तुमचं नाव लागलं पाहिजे. विषय असा आहे की हा जो मान सन्मान आदर महिलांचा ठेवला जातोय आणि म्हणून आज आज खूप साऱ्या योजनांमधून महिलांच्या असू देत, युवकांच्या असू देत किंवा मुलींना शिक्षण मोफत असू दे, याच्यातून आज खूप सारे उपकार आदरणीय मोदी साहेबांनी आपल्यासाठी केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा पंतप्रधान करायसाठी आपण त्यांच्या उपकाराची परतफेड करण्याची आज काळाची गरज आहे. कारण जर देश धर्म वाचवायचा असेल तर ही पुन्हा महिलांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडून आदरणीय प्राध्यापक संजय मंडलिक साहेब, तुम्ही बघितलं असतील की एखादा खासदार नगरसेवक कशासाठी आपल्याला हवा असतो तर चांगल्या पद्धती, आज तुम्ही बघितलं असेल क्षीरसागर साहेबांचं नाव कोल्हापूरपासून दिल्लीपर्यंत गाजलेलं आहे. का गाजलेलं आहे तर कोल्हापूर शहराचा विकास करायलासाठी पद हातात असणं, ही जागा केंद्रामध्ये असणं आणि मग तिथून मोठ्या प्रमाणात फंड खेचून आणून मग कोल्हापूर शहराचा उद्धार होणं, यासाठी आपला हक्काचा माणूस प्राध्यापक संजय मंडलिक साहेब यांचं सात तारखेला मतदान आहे. त्यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. तुम्ही आता पाहिलं असेल कोल्हापूर शहरामध्ये फिरत असताना किंवा क्षीरसागर साहेब असू देत, आदरणीय चंद्रकांत दादा असू देत किंवा महाडिक साहेब असू देत, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज तुम्ही पाहिलं असेल की खूप वर्षापूर्वीचा विमानतळाचा विषय असू दे किंवा बत्तीस कोटीची रेल्वेची तरतूद असू दे किंवा मोठमोठे रस्ते, गटर, आज तुम्ही रस्ते सुद्धा पाहिले असतील, सहा सहा इंचचे कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. तर या सगळ्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा प्राध्यापक मंडलिक साहेबांना खासदार बनवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कोल्हापूर शहराचा उद्धार, आपल्या देशाचा उद्धार, हिंदुत्व वाचवणं, या सगळ्यासाठी जर पुन्हा एकदा वज्रमूठ आपल्याला बांधायची आहे.